बस झोपलेच नाही ते. दौरा होता ना तिकडं या वणीला ह्याला.
आज हलवलं तरी रिस्पॉन्स देत नाही, हलवलं तरी उठत नाही.
वातावरण थोडंसं महाराष्ट्रातलं गढूळ झालेलं आहे. मराठा समाज आणि ओबीसी समाज गुण्या गोविंदांनी गावगाड्यामध्ये आपण राहतो, ते पूर्वी राहत होतो तशीच परिस्थिती राहिली पाहिजे. असं म्हणतात ना की लाख मेले तरी चालेल पण लाखोचा पोशिंदा जगला पाहिजे.
ओबीसी नेते हरिभाऊ राठोड आज जरांगे पाटलांच्या भेटीला अंतरवाली सराटीत दाखल झाले, पण जरांगे पाटील झोपले असल्याने राठोडांबरोबर त्यांचा वार्तालाप होऊ शकला नाही. जरांगे पाटलांना पाठिंबा देत मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका हरिभाऊ राठोडांची आहे. आपली ही भूमिका राठोडांनी या भेटीदरम्यान माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. यावेळी जरांगे पाटलांच्या तब्येतीबाबतची माहिती राठोडांनी घेतली. शिवाय कार्यकर्त्यांनीही जरांगे पाटलांच्या तब्येतीची आजची अपडेट हरिभाऊ राठोड यांना दिली.
नाही, याच्यापूर्वी मी येवल्याहून आलो. येवल्याला आज मराठा आणि ओबीसी याची संयुक्त परिषद होती. वातावरण थोडंसं महाराष्ट्रातलं गढूळ झालेलं आहे. मराठा समाज आणि ओबीसी समाज गुण्या गोविंदांनी गावगाड्यामध्ये आपण राहतो, ते पूर्वी राहत होतो तशीच परिस्थिती राहिली पाहिजे यासाठी आम्ही, परंतु तिथे आम्हाला परवानगी दिली नाही. आमचे बोर्ड बीड सगळे फाडून टाकले आणि आमच्या कार्यकर्त्याला खूप धमक्या दिल्यात. तरी आम्ही तिथे प्रेस कॉन्फरन्स घेऊन जे काही सांगायचं आम्ही सांगितलं. आता एवढ्या जवळ आलो तर पाटील आता बसले आहेत उपोषणाला आणि यावेळेस पाणी घेत नाही, अन्न घेत नाही आणि कुठला उपचार घेत नाही. त्यामुळे म्हटलं चौकशी करून जावं कशी. तर आता मी कार्यकर्त्याशी जे बोललो तर आज ते उठले पण नाही आहे आणि कदाचित तब्येत त्यांची काही बरी नसेल. आता आम्ही सदिच्छा भेट दिली तशी, म्हणजे असं काही विशेष नव्हतं. <clears throat> आम्हाला असं वाटते, मला पर्टिक्युलरली, मी तर तुम्हाला माहीत आहे मी ओबीसीचा असा एकमेव आहे की मला दुनियाभराच्या शिव्या देतात आमचे ओबीसीचे मंडळी, परंतु हे आरक्षण आपल्याला ज्या पद्धतीने जरांगे पाटीलची ही मेहनत आहे ती कामाला आली पाहिजे आणि त्यांनी बरंचसं आरक्षण अर्धं तर जवळपास आणलेलंच आहे, आता थोडं शेपूट राहिलेलं आहे, हत्ती गेलेलं आहे, ते सुद्धा होऊ शकेल. मी आत्ता त्यांच्याशी मी चर्चा करायला आलो होतो, परंतु आता मी तिकडनं जे काही सांगायचं मला सरकारला मी सांगेल, जे सिरियसनेस आहे त्याबद्दल लवकरात लवकर या 2-3 दिवसातच सरकारने निर्णय घेतला पाहिजे अशी आमची म्हणजे विनंती राहील. आणि जरांगे पाटलांना मी परमेश्वर त्यांच्या म्हणजे प्रकृती ठणठणीत राहो. आणि केवळ आरक्षणाचा प्रश्न नाही, मी आताच एक मांडणी केली होती त्या ठिकाणी, अनेक प्रश्न आहे गोरगरिबांचे, असं नेतृत्व परत काही उभं राहणार नाही. आणि सगळं मराठा समाज एकवटला आहे, एकवटला होता आणि आहे त्यांच्या पाठीशी. त्यामुळे असं नेतृत्व आपल्याला म्हणजे लाखोमधला एक असं नेतृत्व आहे. असं म्हणतात ना की लाख मेले तरी चालेल पण लाखोचा पोशिंदा जगला पाहिजे.